सव्वीस जानेवारी जवळ आलाय. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर दो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. देशभक्तीच्या गाण्यांच्या मस्त धून सुरू होतील. तुम्ही, आम्ही, ऑल सिव्हिलियन्स आणि अर्थातच सगळे माजी सैनिकसुद्धा खूप आनंदाने अशा धून ऐकत ऐकत आपण आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी या दिवशी सकाळी साधारण साडेसातपासून साडेआठपर्यंत मोठ्या अभिमानाने तिरंगा फडकवत साजरा करूयात. करत आलो आहोत आणि करत राहूत, यातही काही शंका नाही. माझ्या मागे मी मुद्दाम फोकस करतोय ती अमर जवान ज्योत, त्याचं हे एक छोटंसं मिमेंटो मॉडेल. या शहीदांची आठवण आपण तर ठेवतोच, सैनिकांबद्दल सन्मान सगळेच ठेवतात, परंतु कधीकधी त्यांचा अपमान होताना सुद्धा जेव्हा पाहावं लागतं तेव्हा रक्त सळसळतं की अपमान करणाऱ्या त्या व्यक्तीला काय करू आणि काय नको असं होऊन जातं. एका प्रायव्हेट जेट कंपनीच्या विमानात आपल्या डोमेस्टिक एअरलाईन्स म्हणजे भारतातून एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे जाणारं विमान, म्हणजे जास्तीत जास्त चार ते पाच तासांचा प्रवास असावा असं ते विमान. एक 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 प्रवासी येऊन बसतात. इकॉनॉमी क्लास विमानाची टेक ऑफ घेण्याची वेळ अजून व्हायची आहे. एअर होस्टेस छानपैकी स्मितहास्य करून प्रत्येकाचं स्वागत करते. ज्यांचं मोठं तिकीट आहे, फर्स्ट क्लासचं तिकीट आहे, त्यांना त्या विभागात सोडतायत, इकॉनॉमी क्लासवाल्यांना इकॉनॉमी क्लासमध्ये सोडतायत. प्रत्येकाचं अगदी हसतमुखाने स्वागत करतायत. अर्थात it is the part of job. असं करता करता एक अतिशय सुंदर दिसणारी तरुणी ती या विमानात एंट्री करते. तिचं तिकीट पाहिलं जातं इकॉनॉमी क्लास. त्या दिशेने एअर होस्टेस हात करते आणि ती पुढे सरकत सरकत तिच्या नंबरच्या सीटवर बसणार. तेवढ्यात तिचं लक्ष जातं की तिच्या बाजूच्या सीटमध्ये दोन्ही हात नसलेला एक व्यक्ती बसलेला आहे. पहा, माणसाच्या मनामध्ये अपंग लोकांच्याबद्दल लगेच घृणा येते, लगेच त्यांना स्वतःचा काहीतरी अपमान होतोय. या व्यक्तीच्या शेजारी बसून मी प्रवास करणार, मी एवढी सुंदर दिसायला, मी एवढी रिच क्लासची, अशा भावनांची स्पंदनं तिच्या मनात निर्माण झाली आणि लगेच ती एअर होस्टेसकडे गेली. तिने एअर होस्टेसला विनंती केली की अहो, मला दुसरं सीट मिळालं तर बरं होईल, कारण या दोन्ही हात तुटलेल्या माणसाच्या शेजारी बसून मी प्रवास करू शकेन असं मला वाटत नाही, माझा प्रवास आल्हाददायक होईल असं मला वाटत नाही, त्यामुळं मला या व्यक्तीच्या शेजारी नका बसवू, मला दुसरी सीट द्या. एअर होस्टेसनी अतिशय नम्रपणे सांगितलं की मॅडमजी, असं काय आकाश कोसळणार आहे त्यांच्या शेजारी बसून तुम्ही तीन चार तासाचा प्रवास केला तर? एखाद्या अपंगाच्या विषयी मनामध्ये सद्भावना यायला हवी, ती न येण्यापेक्षा तुमच्याकडं तुमच्या सुंदरतेची आणि स्वतःच्या प्रवासाविषयी अशा व्यक्तीच्या सोबत बसून मी प्रवास करू का असा अहंभाव निर्माण होणं चुकीचं आहे असं मला नम्रपणे सांगावंसं वाटतं. तिच्या शब्दांकडे दुर्लक्ष करून ती सुंदरी परत बोलती झाली, अहो मी सांगते ना की मला ते सीट नको आहे, मला दुसरीकडे सीट द्या. त्या एअर होस्टेसनी अतिशय मजबुरीने इकॉनॉमी क्लासमध्ये एक चक्कर मारली. एव्हाना चार्ट बघितला त्याप्रमाणे सर्व प्रवासी येऊन स्थानापन्न झाले होते. विमान टेक ऑफ होण्यासाठी खूपच कमी कालावधी राहिला होता आणि सर्व चार्ट पाहता तिच्या लक्षात आलं की फर्स्ट क्लासमध्ये एक सीट आहे, परंतु त्या एअर होस्टेसनी तिला तिच्या सीटजवळ जाण्यास सांगितलं आणि मी येते एक मिनिटात असं सांगून ती एअर होस्टेस पुन्हा कॅप्टनकडे गेली. जे काही घडलं ते तिने कॅप्टनला सांगितलं आणि मग त्यांनी मिळून ठरवलं आणि मग ही तरुणी अजूनही एक मिनिटसुद्धा त्या दोन्ही हात गेलेल्या अपंगाच्या शेजारी बसली नाही. एअर होस्टेस येईपर्यंत ती उभी राहिली. ती एअर होस्टेस अतिशय नम्रपणे तिच्यासमोर आली आणि तिने कमरेतनं झुकून त्या अपंग व्यक्तीला सांगितलं, सर, तुम्ही जरा फर्स्ट क्लासमध्ये एक सीट रिकाम आहे, तिथे चला, कारण अशा व्यक्तींच्या सोबत तुमच्यासारख्या व्यक्तीने प्रवास करणं हा तुमचा अपमान आहे. तुम्हालाच हे सोयीचं होणार नाही, म्हणून तुमची व्यवस्था मी फर्स्ट क्लासमध्ये करते आणि आमच्या विमान कंपनीच्या नियमांच्या अगेन्स्ट इकॉनॉमी क्लासचा तुम्हाला तो सन्मान मिळतो आहे आणि तो देताना आम्हाला खूप आनंद होतो आहे. अशी त्या एअर होस्टेसची वाक्य उच्चारली तेव्हा ती सुंदरी अतिशय लाजून लाजून शर्मेने मान खाली गेली तिची. कारण इतर सर्व प्रवाशांनी या एअर होस्टेसचं हे वाक्य ऐकल्यानंतर त्यांनी घेतलेला कॅप्टन आणि त्यांनी घेतलेला निर्णय ऐकून त्या सगळ्यांना हायसं वाटलं. ती व्यक्ती त्या जागेवरून उठली. त्यांनी त्या तरुणीला अतिशय आदबीनी नजरेने आतमध्ये सीटवर जाऊन बसायला सांगितलं आणि उभं राहून त्यांनी सर्व प्रवाशांचे आभार मानले आणि मग अनाऊन्स केलं की मी एक माजी सैनिक आहे आणि जम्मू काश्मीरला आपल्याच काही भारतीयांचे प्राण वाचवताना, अतिरेक्यांना टिपताना त्यांनी टाकलेल्या बॉम्बमुळं माझे दोन्ही हात उखडले गेले. या मॅडमनी माझ्या शेजारी बसण्यास नकार दिला. त्यावेळेस माझ्यासारख्या या माजी सैनिकाच्या मनात एक भावना आली की काय मी अशा व्यक्तींसाठी स्वतःचे हात गमावून बसलो? काय मी माझा सैनिकी पेशा या अशा माणसांसाठी जगलो? पण नाही, विमानातल्या तुम्ही इतर प्रवाशांनी ज्या टाळ्या वाजवल्या या हवाई सुंदरीच्या निर्णयानंतर मला फर्स्ट क्लासच्या या विमानात सीट दिल्याबद्दल, हा निर्णय ऐकल्यानंतर ज्या तुमच्या टाळ्या वाजल्या त्याच्यावरून मला असं वाटतं की माझ्या जीवनाचं खरं सार्थक झालं आहे. मी माझे हात गमावले ते तुमच्यासारख्या भारतीयांसाठी, या सुंदरीसारख्या भारतीयांसाठी नक्कीच नाही, नक्कीच नाही. एवढे अनाऊन्समेंट करून तो माजी सैनिक बड़ी शान के साथ फर्स्ट क्लास की तरफ चलता हुआ उस हवाई सुंदरी ने जो सीट बताया उस सीट पे स्थानापन्न होने के लिए निकल गया.
दिल ही दिल में सब ने जय हिंद कहा और खड़े होकर अपनी अपनी जगह से उस माजी सैनिक को तहे दिल से सैल्यूट किया, सैल्यूट किया और एक ही नारा गूंज उठा उस प्लेन में, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. मित्रांनो, तुम्ही आम्ही सिव्हिलियन्स प्रवास करतो, अनेक वेळा असं काहीतरी होऊ शकतं. ट्रेनमध्ये, एस टीमध्ये, तुमच्या बोगीमध्ये, तुमच्या आसपास कोणीतरी हात तुटलेला, कोणीतरी चेहरा विद्रूप झालेला, कोणीतरी एखादा डोळा गेलेला, कुणाचा एखादा कान गेलेला, कुणाचा एखादा पाय गेलेला, अशा कोणीही अपंग व्यक्ती जर तुमच्या आसपास दिसल्या तर एक तर तुमच्या मनामध्ये तुमची सदसद विवेकबुद्धी अशी हवी आहे की त्या अपंगाच्या विषयी तुमच्या मनात आदरच निर्माण व्हायला पाहिजे, घृणा आली नाही पाहिजे. ज्या क्षणी तुमच्या मनात अशा गोष्टी पाहिल्यानंतर घृणा येते त्या क्षणी तुमचं सगळं शिक्षण मातीत गेलं असं समजा. कारण या अपंग लोकांमध्ये एखादा सैनिक नक्की असू शकतो की ज्यांनी जे गमावलंय ते केवळ तुमच्यासाठी गमावलेलं असू शकतं. म्हणून त्या त्या व्यक्तीचा सन्मान मनामध्ये असणं फार गरजेचं आहे. नुसतंच पंधरा ऑगस्टला आणि सव्वीस जानेवारीला अय मेरे वतन के लोगो आणि इतर देशभक्तीची गीतं ऐकत राहायचं, ती सादर करत राहायची, मोठ्या शानमध्ये आम्ही सव्वीस जानेवारी साजरा करतो असं दिंडोरे पिटवत बसायचं, याच्यापेक्षा या मनातल्या भावनांना असं जर कोंदण देता आलं तर खऱ्या अर्थाने या सैनिकांचा गौरव होईल, या माजी सैनिकांना तुम्ही खऱ्या अर्थाने सन्मानित करताय असंच वाटेल. चला, असा काहीतरी स्वतःमध्ये बदल घडवूयात. कारण सुंदरता जी असते ना, त्या सुंदरतेच्या सोबत जर तुमच्याकडे अशी विवेकबुद्धी नसेल तर ती सुंदरता ही कुरूपता वाटायला लागते आणि अक्षरशः ती कुरूपताच असते. एक उदाहरण म्हणून तुमच्या मनापर्यंत ही गोष्ट पोहोचवण्याचा हा प्रवीचा एक प्रयत्न, एका माजी सैनिकाच्या मुलाचा हा प्रयत्न, अमर जवान ज्योतीचं हे मिमेंटो, हे मॉडेल सतत माझ्या कॅमेऱ्यात तुम्हाला दिसत राहावं म्हणून ते माझ्यासोबत घेऊन बसून हा मी व्हिडिओ बनवतोय. अर्थातच सैनिकी पेशात आयुष्य जगलेल्या माझ्या बापाची आठवण काढत हा व्हिडिओ मी बनवला आहे. सीमेवरती लढता लढता अनेक सैनिकांनी आपले दोन हात, एखादा पाय, एखादा डोळा, एखादा कान गमावलाय. अनेकांचे चेहरे कुरूप झालेत का त्या बॉम्ब ब्लास्टमुळं. अशा सगळ्या सैनिकांना सन्मानित करण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. आशा करतो मित्रांनो, खरी देशप्रेमाची ज्वाला अशा पद्धतीने मनात तुमच्या तेवत राहील याच अपेक्षेसह या व्हिडिओतून चालतो. जय हिंद, जय भारत.